नमस्कार मित्रांनो, Changbhal News channel मध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, कोल्हापुरातील ऐतिहासिक संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृहाला भीषण आग लागलेली आहे. तर नेमकी बातमी काय आहे ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. गुरुवारी दिनांक 8 म्हणजे आज रात्री 10च्या दरम्यान ही घटना घडलेली आहे. आगीचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. दरम्यान आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशामक दलाचे प्रयत्न सुरू आहेत. सर्व नाट्यगृहातून आगीचे लोट बाहेर पडत आहेत. उद्या शुक्रवारी दिनांक 9 रोजी होणाऱ्या संगीत सूर्य नाट्य सम्राट केशवराव भोसले यांच्या 134व्या जयंती दिनाच्या पूर्वसंध्येलाच ही घटना घडलेली आहे. संगीत सूर्य केशवराव भोसले यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र शासनाच्या वतीने उद्या विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. हे सर्व कार्यक्रम रद्द करण्यात आलेले आहेत. केशवराव भोसले नाट्यगृहाच्या कुस्ती मैदानाकडील बाजूस आगीच्या ज्वाला दिसून आल्या. नाट्यगृह इमारतीमध्ये बहुतेक सामान हे लाकडी असल्याने आगीने रूप धारण केले. या आगीमध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी ही झालेली नाही, परंतु केशवराव भोसले नाट्यगृहाचा काही भाग कोसळला असून छत कोसळलेले आहे. केशवराव भोसले जयंतीच्या पूर्वसंध्येला नाट्यगृहाला लागलेल्या आगीमुळे कोल्हापूरकर हळहळले आहेत. अग्निशामक दलाच्या 8 ते 9 गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या आहेत. याबरोबरच कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अमोल येडगे घटनास्थळी उपस्थित झालेले आहेत. या आगीवर नियंत्रण आणण्याचं काम संरक्षण दलाकडून करण्यात येत आहे. आगीने एवढे रूप धारण केलेले आहे, त्यामुळे सभागृहाचा फक्त सांगाडाच राहिलेला आहे. या सभागृहासोबत जिल्ह्यातील तसेच राज्यातील अनेक कलाकारांचे जवळचे नाते आहे. जे कलाकार आहेत त्यांच्याकडून हळहळ व्यक्त केली जात आहे. या लागलेल्या भीषण आगीमध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. भाग हा लाकडाचा असल्यामुळे आग वाढतच आहे. तसेच आगीवर अटकाव करण्यास सुरक्षा दलाचा कस लागत आहे. तर मित्रांनो, ही होती बातमी. तर बातमी आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका.